महाराष्ट्रातील मराठमोळ्या प्रेक्षकांसाठी आणि प्रेक्षकांमुळे भांडणं पेटलेले आहे बिग बॉसच्या घरात, ते पण दोन वाघिणींमध्ये. एक आहे वर्षा उसगावकर आणि दुसरी आहे निक्की तांबोळी. तर मित्रांनो, मराठी प्रेक्षकांमुळे वर्षा आणि निक्कीमध्ये नेमके काय भांडणं झालेले आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, काल बिग बॉसच्या घरात एक महा टास्क चालू होता, ज्याच्यामध्ये जो बिग बॉसचा विजेता असेल त्याला किती पैसे भेटणार आहे त्याची रक्कम गोळा करायची होती. तर मित्रांनो, या टास्कमध्ये एक जोडी होती निक्की तांबोळी आणि वर्षा उजगावकरची. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की वर्षाने निक्कीला गायडन्स प्रॉपर दिलं नाही आणि त्याच्यामुळे निक्की एकदम कमी विटा गोळा करू शकली. त्यामुळे जी प्राइज मनी होती ती पण 3 लाखाच्या खाली आली. त्यावर मित्रांनो, निक्की ही वर्षा उसगावकर खूप नाराज होताना आपल्याला तिथे दिसली आणि तो टास्क झाल्यानंतर वर्षा आणि निक्की ह्या एकमेकांसोबत बोलत होत्या. त्यानंतर वर्षा निक्कीला बोलल्या की निक्की, तू टेन्शन कशाला घेतीस? प्राइज मनी जरी नाही भेटली ना तरी आपण प्रेक्षकांचे मन जिंकले आहेत. त्यावर मित्रांनो, निक्की बोलते की मी तिकडे 1000 किलोमीटर लांब काम करते, मग इथल्या प्रेक्षकांचं काय लोणचं घालू का? तर मित्रांनो, निक्कीचं म्हणणं असं होतं की मी 1000 किलोमीटर लांब म्हणजे मी तमिळ आणि तेलुगू पिक्चरमध्ये काम करते, तर मी मराठी प्रेक्षकांचं काय लोणचं घालू का? म्हणजे त्यांच्या फॅन फॉलोईंगची मला काय गरज आहे? अशी निक्की तांबोळी ही इनडायरेक्ट भाषेत बोलत होती. त्यावर मित्रांनो, वर्षा उसगावकर या निक्की तांबोळीवर खूप चिडताना तिथं आपल्याला दिसल्या आणि वर्षा उसगावकर त्यांना बोलल्या की हेच प्रेक्षक आहे ज्यांनी मला मोठं बनवलेलं आहे आणि तुमच्यात जर कॅपॅसिटी असेल, तुमच्यात जर टॅलेंट असेल ना, तर तुम्हाला 1000 किलोमीटर लांब जायची काही गरज नाही. तुम्ही तुमचं टॅलेंट इथं महाराष्ट्रात राहून पण दाखवू शकता. त्यानंतर मित्रांनो, निक्की बोलते की तुमचं टॅलेंट खूप बघितलं बिग बॉसच्या घरात, आता 14 दिवस कधी होते आणि कधी मी तुम्हाला घराच्या बाहेर काढते आणि ट्रॉफी हातात घेऊन घराच्या बाहेर जाते ना, असं झालेलं आहे मला. त्यानंतर मित्रांनो, निक्की आणि वर्षामध्ये आपल्याला चांगलेच वादवाद बिग बॉसच्या घरामध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या क्लिप्स आहे ना, छोटे छोटे क्लिप्स, हे बिग बॉस काही काही क्लिप्स एक तासाच्या एपिसोडमध्ये दाखवत नाही. त्याचं कारण असं की जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचा कोणता सोशल पॉलिटिकलचा मुद्दा येतो किंवा कोणता कास्टचा, जातीवादीचा जेव्हा किस्सा येतो, तेव्हा बिग बॉस ह्या ज्या क्लिप्स असतात या काटून टाकतात. तर मित्रांनो, 24 तासाचं एक तासात दाखवल्यावर खूप सारे क्लिप्स काढले जातात, पण हा जो किस्सा आहे महाराष्ट्राचा, हा बिग बॉसनी निक्कीची लायकी दाखवायला तरी सगळ्या प्रेक्षकांसमोर दाखवला पाहिजे. आणि मित्रांनो, दुसरं कारण म्हणजे वर्षा उजगावकरचं जे महाराष्ट्राच्या जनतेविषयी प्रेम आहे ना, त्याच्यासाठी ही क्लिप बिग बॉसनी उद्याच्या एपिसोडमध्ये दाखवली पाहिजे, ही मी बिग बॉसला रिक्वेस्ट करतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की निक्की जी बोललेली आहे की महाराष्ट्राच्या जनतेचं मी काय लोणचं घालू का, तर महाराष्ट्राच्या जनतेने निक्कीला मतदान केलं पाहिजे की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.